ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खासदार व आमदार यांनी केलेली विकास कामं जनतेला पटवून द्या, कपिल पाटील यांचं वक्तव्य. देशात होत असलेल्या लोकसभेच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर भिवंडी लोकसभेचे उमेदवार म्हणून कपिल पाटील यांना उमेदवारी देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाची सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर मुरबाडच्या दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचं मतदारसंघात ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. भाजपाच्या वतीने मुरबाड विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा मुरबाड शहरात घेण्यात आला. या प्रसंगी बोलताना केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले की जातीच्या राजकारणापेक्षा विकासाला मतं द्या. तसेच केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना सांगितलं की खासदार आमदार केलेली विकास कामं जनतेला पटवून द्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने येत्या 6 महिन्यात मुरबाडकरांच्या दारात रेल्वे येणारच, असं आश्वासन त्यांनी मुरबाडच्या जनतेला दिलं. या मेळाव्यास प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष मधुकर मोहपे, उद्योजक समाजसेवक हरेश खापरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष अप्पा घरत, तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव, लियाकत शेख, शीतल तोंडलीकर, दीपक खाटेगरे, किसन अनंत कथोरे, नारायण गोंधळी, महेंद्र पवार व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितले की विजयाच्या लीडमध्ये मुरबाड सर्वात पुढे असेल, असा आत्मविश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. कपिल पाटील यांनी सर्वांचे आभार मानून भिवंडी लोकसभा क्षेत्रात महाविजय हा अबकी बार 1 लाख के पार साकारण्याचा निश्चय करण्याचं आवाहन केलं.